नमस्कार, मालवणी कुकिंग या यूट्यूब चॅनलवर मी कीर्ती परब तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण एक छान अशी युनिक रेसिपी बघणार आहोत. स्वीट रेसिपी आहे. तर याला ह्या रेसिपीला नाव काय द्यायचं ते मला तुम्हीच सुचवा. मी तर याला माहिमचा माहिम हलवा असं म्हणतात, तर तुम्ही काय या रेसिपीला नाव द्याल ते मला सांगा. तर आज आपण पपईपासून माहिम हलवा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर बघूया आपण माहिम हलवा कसा बनवायचा ते. हलवा बनवण्यासाठी मी इथे एक पपई स्वच्छ धुवून त्याची सालं काढून कापून फोडी करून घेतल्या आहेत. हे बघा, खूप छान पिकलेला पपई आहे, त्याच्या मी फोडी करून घेतल्या आहेत. तर ह्या फोडी ज्या केलेल्या आहेत त्या आता आपण मिक्सरला याची बारीक एकदम वाटून चांगला पल्प करून घ्यायचा आहे. प्युरी करून घ्यायची, एकदम फाईन बारीक वाटायचं आहे ते. आता हे मिक्सरला वाटून घेते. आता मी छान असं पपईचा पपई मिक्सरला वाटून त्याचा छान असा पल्प बनवून घेतला आहे बघा. तर हा आता आपण मापून घ्यायचा आहे, कारण कशासाठी तर त्याच्या एवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे, म्हणून आता वाटीने हे मापून घ्यायचं आहे. एक वाटी झाला आहे तो आणि ही दुसरी वाटी आहे आणि थोडासा उरला आहे फक्त, तर तो आता आपण टाकून घेऊया. आता हा जो पल्प आहे तो छान असा गाळणीने गाळून घेऊयात, म्हणजे काही तुकडे वगैरे राहिले असतील तर ते निघून जातील. आता हा पपईचा गर आहे तो सव्वा वा सव्वा दोन वाटी झाला आहे, दोन वाटी आणि पाव वाटी झाला आहे. तर तेवढीच आपण साखर टाकून घेणार आहोत याच्यामध्ये. प्रमाण एकदम बरोबर घ्यायचं आहे, जेवढ्याच तेवढं घ्यायचं आहे. तर ही एक वाटी घातली आहे मी, आता ही दुसरी वाटी, आता ही पाव वाटी घालून घेतली आहे. म्हणजे एकूण स सव्वा दोन वाटी साखर घातली आहे आपण, जेवढ्याच तेवढं प्रमाण घ्यायचं आहे. आता ही साखर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी वेलची पावडर वगैरे काही टाकणार नाही आहे, कारण ते नॅचरल जो त्याचा सुगंध आहे तो तसाच राह ठेवणार आहे, कारण त्याच्यामध्ये बाकी काही ॲड करणार नाही आहे. तर हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये जो पोहे खाण्याचा आपला चमचा असतो त्या त्या चमच्याने दोन चमचे कॉर्नफ्लॉवर इथे टाकून घेऊन व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या वगैरे अजिबात ठेवायच्या नाही आहेत. छान याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आता हे जे मिश्रण आहे ते गॅसवर ठेवून घ्यायचं आहे आणि स्लो गॅसवर हे सारखं हलवत राहायचं आहे.
आता हे मिश्रण सारखं हलवत राहायचं आहे, कारण याच्यामध्ये गुठळ्या होता कामा नये. तर कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे त्याच्यामुळे गुठळ्या होऊ शकतात म्हणून. आणि हे आता हळूहळू आपला कलरसुद्धा बदलायला लागेल, जसं हे शिजेल तसं. आत्ता तुम्ही बघू शकता याचा कलर थोडासा आता चेंज होत आला आहे. याच्यात आपण कुठचाही कलर मिक्स करणार नाही आहोत किंवा कुठलाही इसेन्स वगैरे टाकणार नाही. तर नॅचरल याचा जो अरोमा आहे तो आणि त्याचा नॅचरल कलर ठेवायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी कुठचाही कलर किंवा इसेन्स वापरलेलं नाही आहे. आता कलर थोडा थोडा चेंज होत चालला आहे, तर सारखंही हलवत राहायचं आहे. हे बघा आता याचा अजून कलर चेंज झाला आहे बघा. तर असा त्याचा कलर अजून अजून थोडा थोडा जसं ते बनत येईल तसं त्याचा कलर चेंज होत जाईल. हा बघा आता खूप फरक पडला आहे त्याच्यामध्ये. आता हे बघा थोडं घट्ट होत आलं आहे, तर आता आपण याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय थोडीशी चांगली अशी शायनिंग येते त्याला. हे बघा छान चकाकी येते. आणि हे व्यवस्थित मिक्स करून परत आपल्याला ते परतत राहायचं आहे. आता इथे पहिलं तूप पूर्ण शोषून घेतल्यानंतर परत एक चमचा तूप टाकून घेतलं आहे. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ते तूप पूर्ण ॲब्झॉर्ब होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. हे आता पूर्णपणे आपलं होत आलं आहे. हे बघा आता हे आपण मिक्स केलं की पॅनमध्ये गोल गोल फिरतं आहे. हे बघा तर हे आपलं पूर्णपणे आता तयार झालं आहे. तर हे आता आपण एका मी आता केकच्या टीनमध्ये काढून घेते आहे. तुम्ही तुम्ही कुठच्याही भांड्यामध्ये, पसरट भांड्यामध्ये ते काढून सेट करायला ठेवायचं आहे. तर चला आपण हे काढून घेऊयात. इथे मी केकचा टीन घेतला आहे, त्याला इकोबेक पेपरने लायनिंग करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे आता मी ओतून घेते बॅटर आणि हे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. आणि हे दोन ते तीन तास फ्रीजमध्ये न ठेवता रूम टेम्परेचरलाच ठेवायचं आहे सेट करण्यासाठी. आणि हे व्यवस्थित अगदी प्लेन करून घ्यायचं आहे. छान असं पेन प्लेन करून घेते आहे मी. आता हे बघा मी तीन तासासाठी चांगलं अगदी रूम टेम्परेचरला सेट करून घेतलं आहे. मस्त सेट झालं आहे बघा, छान सेट झालं आहे. हे बघा आता ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. आता हे डिमोल्ड करून घेऊयात. पेपर काढून घेऊयात. खूप छान झाला आहे हलवा बघा आपला. हा पपईचा पपई माहीमचा हलवा खूप मस्त आला आहे. दिसायला पण किती छान दिसतोय बघा, मस्त दिसतोय एकदम छान. तर आता याचा आपण वड्या पाडून घेऊयात. तुम्ही तुम्हाला हव्या तशा वड्या पाडू शकता, छोट्या मोठ्या किंवा त्रिकोणी सेटमध्ये किंवा चौकोनीमध्ये कशाही पाडू शकता. मी चौकोनीमध्ये पाडवणार आहे.
आपला माहीमचा हलवा तयार झाला आहे बघा. जसा बेकरीमध्ये मिळतो तसा सेम झाला आहे बघा. काही त्याच्यात फरक झाला नाही. त्याच्यामध्ये कुठलाही कलर वापरला नाही आहे की कुठलाही इसेन्स वापरला नाही आहे. मूळचं पपईच्या कलरपासूनच हा माहीमचा हलवा इतका सुंदर बनला आहे बघा, छान बनला आहे. सुंदर, अतिसुंदर, छान असा आपला पपईचा माहीमचा हलवा तयार झाला आहे खाण्यासाठी. हे बघा, खूप छान झाला आहे. आणि पपई तर थंडीमध्ये पपई खायचा, कारण खूप पपईमध्ये खूप उष्णता असते, तर आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते थंडीमध्ये. तर तुम्ही हा पपई जरी तुम्हाला पपई खायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही अशा प्रकारे खाऊ शकता आणि खूप छान होतो आणि खूप टेस्टीसुद्धा होतो. तुम्हाला कळणारही नाही की हा पपईपासून बनवलेला आहे. तर तुम्ही हा नक्की एकदा करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तुम्हाला तर लाईक शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.